तापली आहे, त्यात मी ते तेल घेते. तेल चांगलं गरम झालंय. आपण फोडणीसाठी कांदा आणि कढीपत्ता घेतला. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतलाय. आपण एक टोमॅटो टाकू. ते पण चांगलं परतून घेऊया. मी इथे थोडंसं मीठ टाकते, कारण काय होतं ना की कांदा आणि टोमॅटो असेल तर थोडासा तो नरम पडतो ना, म्हणजे चांगला शिजतो. यावर थोडा वेळसाठी झाकून ठेवते. एक अर्ध्या मिनिटसाठी झाकून ठेवलं तरी चालेल. तुम्ही बघू शकता.
बऱ्यापैकी कांदा टोमॅटो मेल्ट झालाय. आपण आता इथे मसाला ऍड करून घेणार. हळद घेतली, लाल तिखट टाकलंय, मालवणी मसाला तिखटाप्रमाणे घ्यायचे, तुम्हाला किती कमी जास्त तिखट असेल त्याप्रमाणे घ्यायचं. आपल्याला थोडंसं तिखटच लागतं म्हणून मी थोडं टाकलंय मसाला. आणि गरम मसाला. ते चांगलं परतून घेऊ. आता आपण इकडे काजू आणि बटाटा, मी इथे ओल्या काजूमध्ये बटाटा पण थोडासा घेतलाय, म्हणजे भाजी चांगली चवदार लागते. ते मी इथे टाकते. ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघताय कलर किती छान दिसतोय. आणि ओल्या काजूची भाजी चांगलीच होते, चवदार लागते. मी आता थोडं अजून याच्यामध्ये मीठ टाकते. मगाशी मी थोडंसंच टाकलं होतं, तर आता ते चवीनुसार म्हणजे आपल्याला भाजीला जेवढं लागेल तेवढं मीठ टाकलं आणि पाणी ऍड केलं. आता इथे झाकण ठेवून एक पंधरा मिनिटं भाजी आपण शिजवून घ्यायचे. जास्त वेळ लागत नाही, तुम्ही बघू शकता. ओला काजू आहे, बटाटा पण आपला लवकरच शिजतो, ओला काजू पण शिजतो लवकर.
दोन्ही शिजले आहेत. आणि मी इथे आता घेणार आहे भाजलेल्या खोबऱ्याचं वाटण. म्हणजे मी याच्यामध्ये कांदा, सुकं खोबरं, थोडं आलं, लसूण आणि हिरवी मिरची ते सगळे भाजून वाटण बनवलंय. ते आता याच्यामध्ये ऍड करते. आणि असंही आमच्याकडे कोकणात उसळींसाठी वाटण वापरलंच जातं. हेही चांगलं मिक्स करायचं. थोडंसं पाणी टाकून आणि पाच मिनिटं थोडं शिजवून घ्यावं. तुम्ही बघू शकता भाजी झालेली आहे. एकदम सुकी अशी केली नाही आहे मी, कारण चपाती सोबत खायला पाहिजे म्हणजे एवढी पाहिजे भाजी पातळ. यावर टाकते मी कोथिंबीर. भाजी अशी रेडी झालेली आहे. भाजी शिजल्यानंतर खूप असा मस्त सुंदर सुगंध सुटलाय, मेन म्हणजे ओल्या काजूचा. बघू शकता तुम्ही भाजी. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.